Good morning everyone. आज आहे रक्षाबंधन. तर मी आज रक्षाबंधनचा ब्लॉग सुरू केला आहे. आंघोळ नाही केले, काय नाही केले, तसंच ब्लॉग स्टार्ट केला आहे. हाय, माझी दीदी काल आम्हाला न सांगता आली.
हॅलो.
आम्हाला जाम मोठा सरप्राईज दिला. येऊन माऊच्या छोट्याशा घरात बसली. तिला वाटलं एवढ्या मोठ छोट्या घरात बसून ती दिसणार नाही, पण ती दिसली. बघू आपण की कसं होतंय रक्षाबंधन.
कसं कसं होतंय कसं होतंय?
आता आम्ही आंघोळ करू, मस्त मस्त कपडे.
माझी झाली.
मी आता मी आंघोळ करीन, मस्त मस्त कपडे घालीन.
आणि
तर थांबा, डोळा खाजू द्या.
सदमा लागला मला.
तर मग आता मी येते आंघोळ करून. Bye bye.
A few moments later.
थोबाड नीट केलेला आहेस, माझा थोबाड तसाच. माझी आंघोळ आली, आता आम्ही आवरतो आणि आता वाजलेत बारा. माझ्या दादाची रक्षाबंधन करून घेतो, कारण की त्याला बाहेर जायचंय. आणि आम्ही कॉड सेट घातले. दीदीचं थोबाड नीट झाल्यावर भेटू.
कशी दिसते विजय? दीदी, बुवाची राखी कुठे भेटलीच नाही ना?
वेगळी.
तो बुवा ना तो
तो कधी पलटी मारेल ते बघ सोबत आणि मग तुला काय पाहिजे ते घे. हा.
काय पाहिजे ते दीप ते दीप ते दीप.
हा.
ओके.
काय ओवाळायचंय, ओवाळायचंय.
अंगठी नंतर गायब होणार आहे,
जीपे करायला सांगेल तुला.
तर जरा सांभाळून विचार करू.
आधी पहिलं बघ.
छोटी छोटी बहीण राखी बांधत आहे.
हे घे, असं तांदूळ घेऊन लाव.
काय?
छान स्माईल कर.
बरं बरं, ठीक आहे, या.
हे घे.
याची तू बांध.
शिकवलंय हो नाही तिला येते का?
नाही, गाठ पहिल्यापासून मारते तिला.
मारली बघा.
झाली. गिफ्ट पाहिजे ना?
बोल त्याला, मला गिफ्ट पाहिजे बोल.
आपण मार्केटला जाऊ.
अरे, हाताला पुरत नाही राखी काय.
मग तू
ऍक्च्युली तुम्ही दोघांनी
चूक झाली असती ना तिथं.
मी काही बोललेले नाही हा.
पाया पडला.
उरावर बसून कुठं आहे आठवीला?
सगळ्याच घ्यायला पाहिजे.
तो पण तो पण ताट बसला.
बोल, बोल.
फायटिंग व्हायला लागले का पळतोय मी तुम्हाला लांब. बाई.
हाय, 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 हाय.
घेऊन आली ती.
त्याची पिंकी अण्णा बोलते बोलते पुढे उभे राहा बोलते.
पाया पड, पाया पड.
हाय माई.
काय
अशा प्रकारे रक्षाबंधन बच्चू दादा झाला आहे.
झाला झाला ना.
अजून दुपारी भाव येतील, त्यांचं दुपारी करू. आता आम्ही काय करायचं आता?
गोंड्याच्या राख्या आणलेल्या कुठं?
गोंडेचे राखी आणलेत,
ते आपण एकमेकींना बांधणार आहोत ना? कधी बांधायचं?
मग तुम्हाला काहीतरी द्यावा लागेल तुला.
देते ना.
आई ग, अशी बहीण सगळ्यांना मिळू. माऊची रक्षाबंधन झालेली आहे. आता माऊच्या भावानी माऊसाठी गिफ्ट आणायला पाठवलंय ना माऊ? माऊ तुला गिफ्ट मध्ये काय पाहिजे? काय पाहिजे तुला?
Lighting boat.
काय
Lighting boat.
Lighting बोट? बोट पाहिजे? बूट बूट बोट बोट म्हणजे
Tin boat. Boat. आई माहिती नसते, माहिती काय आहे.
तुलाच नाही माहिती काय? जाऊ दे, आपण बघू काहीतरी. आता सांग, आपण आम्ही आता मार्केटला जाऊ, बघू माऊला लाइटिंग बोट म्हणजे काय, तिला काय पाहिजे ते ना. बघत राहा. काय पाहिजे माऊ?
लाइटिंग बोट सांगितले ना.
तू कुठे मागितलेली?
हे हे हे.
ओ रायटिंग बोर्ड पाहिजे तुला, असं बोलतेस काय? पण तू मम्मानी घेतलाय वाटतं तुला रायटिंग बोर्ड.
आता टोपिया तुझी आहे.
कुठे तुटलाय?
टोपिया तिथे.
विचारू मम्माला.
हो वितान.
ठीक आहे, थांब मम्माला फोन करते. माऊ, मी मम्माला विचारलं, मम्मा बोलली की रायटिंग टेबल घेतलाय आता तो आणि तुटलाय तो ते जॉईन करून आणणार आहे मम्मा. दुसरं घ्यायचं काहीतरी.
ते ते
काय घेतलं?
ते मी माझा मोबाईल.
आम्ही घरी आलो.
आधी तो होतोय तू.
आधी तूच पोचेल. आणि ती बिल्डिंग खाली बोलत होती लाइटिंग बोट, लाइटिंग बोट. ते लाइटिंग बोट नव्हतं, ते होतं रायटिंग बोर्ड. ये
आले बाळा. हे बघ कोण कोण आलंय. अजून कोण आलंय?
बाबू
ते दाखव काय काय आणला.
अजून कोण आलंय?
हाय, मी आज माझ्या माहेरी आले राखी बांधायला माझ्या भावाला.
आई का
सो नाईस ना, तेवढा मोठा आणि मजेशीर आहे. आज काय तो भावाचा पाकिट खाली होतो ना, म्हणून मजेशीर आहे. आता भाव किती मोठी नोट टाकते त्याच्यावर आहे.
पट्टा आहे काय बच्चू तुला? हे ही
भावाने
ऐकवते तुला.
दुसरी बहीण, ही नर्स आहे जराशी.
मला बदनाम माझ्या पोराला.
जराशी आशा वर्कर आहे.
अर्धी नर्स आहे. कोण आहेस तू?
मी आशा वर्कर.
तू दोन शब्द बोल आता.
आज रक्षाबंधन आहे, मी मी माझ्या भावाकडे रक्षाबंधनसाठी आलेली आहे.
आम्हाला तर त्याचे आम्हाला तर त्याचे लहानपणाचं चांगलेच गुण दिसले.
तिला सकाळी उठवला उठवल्यावर तर बोलायचं नाही. हे आमचे भाऊ.
बरोबर आहे, ते महेश आहे.
बघा जरासा क्लोजअप मध्ये व्ह्यू देते.
नाही, कोणा एवढा? दोन्ही.
कातकरी भाऊ.
फोटोग्राफर.
ह्याची जास्त क्लिप घेत नाही मी.
बांधताना.
ह्याला तरी काय घ्यायचं. ह्यांचं झालं की आमचा नंबर. आमच्या छोट्या छोट्या भावाला राखी बांधू आम्ही. हे बघा.
राख्या पण छोटे छोटे बांधा.
राख्या पण छोटे छोटे बांधू. तुला नाही.
आई, तू पण करून घे आयु. आम्ही कोणा भांडायला गेलो, तुम्ही भांडले
खालीच बसायला
नको लावू, नाही जात तो कलर.
भांडले ते.
लपी. कधी बांधली तिने?
गाप गाप हो ग.
आयुष्य.
बच्चूचे दात बघा, काढली व्हिडिओ बघा.
बच्चू, पेपर असतील तुझ्या.
परत एकदा, वन्स मोर, वन्स मोर. ए बरं.
काय काय काय, आजीलाही आले पैसे. आम्हीच कोणता पाप केलाय देवा.
बाबा मामा एवढा उदार, मामा मामा ब्लॉग बघतो दीदी. मामा एवढा उदार नाही, शंभर शंभरच येणार. ओके. मी वेदिका, अनुष्का, मिनू सोबत राख्या पाठवतो आम्हाला पाचशे पाचशे वास होती. जीपेला हाय टाकतो, जीपेला हाय टाकतो. जीपेला हाय टाकतो तुम्हाला आम्ही. असं नसतं, असं नसतं. बबडू, तुझी राखी टाकतो, फोटो काढायचे. हा.
मी आता आमच्या दुसऱ्या भावांकडे चाललो, फोटो काढतो टेरेसवर आणि मग आत्या वगैरे ना बाय बाय बोलू. केलं लगेच थोबाड वाकडा. कसं वाटलं? किती पैसे उडाले तुझे?
माझ्याकडे काहीच पैसे नव्हते. अशा प्रकारे माझे पन्नास पन्नास पन्नासच्या दोनशे रुपये उडालेले आहेत.
गप्प बस.
कौन है ये लोग? कहां से आते हैं ये?
पैसे भेटले.
ते सर्व माझेच आहेत.
दीड माझे पैसे आहेत. दीडशे रुपये वरचे माझे.
आता तुझे आता तुझे झाले, ते ढापलेले आहेत पैसे.
ढापलेले नाही बोलू शकत.
अतिक्रमण कर- केलेले पैसे.
आईस्क्रीम देईन रात्री मी द्यायला तुला.
मी खात नाही सध्या, मी डाएट.
वीस वीस रुपयाची आईस्क्रीम दे.
रसगुल्ले घ्यायचे.
रसगुल्ल्याची आईस्क्रीम.
हो, आम्ही आता अनुष्काचा लुक चेंज करायला आलोय.
आमच्या सेजल ताईच्या पार्लरमध्ये नक्की विजिट करा. लोकेशन आहे रामनाथच ना? नाही, रामनाथ नियर तिवारी हॉस्पिटल. पार्लरचं नाव सेजल मेकओवर. एकदम छान छान हेअर कट करते ती. नक्की विजिट करा. अनुष्का.
अनुष्का आता माणसात दिसायला लागले.
गौरव मोरे पवई फिल्टर.
मी आता माझ्या दुसऱ्या भावाला राखी बांधायला चालले. आमच्या भावाला आता आम्ही राखी बांधणार आहोत. बघा, आमचा भाऊ सगळ्यात मोठा भाऊ आहे आमच्या कुटुंबातला. फक्त हायटीने छोटा आहे. जाऊ दे आता, काय समजून घेऊ. हा, अनुज दादा आणि राजा दादा. अशा प्रकारे आमची परिषदाला राखी बांधून झालेली आहे. केस बघ कशा.
अशा प्रकारे माझे मी नाही सांगत.
सांग सांग.
एकवीस हजार नाही ग मेंटल.
आम्ही आता स्क्रीन गार्ड टाकायला आलोय. माझा फोन जरासा साईडनी फुटलेला आहे, दीदीने पाडला.
आपल्या आपल्या पण स्क्रीनला गार्ड भेटते का विचार.
तेच ना, ग्लास स्किन आमच्याकडे नाही.
मला हेअर गार्ड घे.
आता मम्मीच्या फोनला स्क्रीन गार्ड लावतो आम्ही.
कॅमेरा तुझे बघायला पाहिजे, किती दिसतंय ना. मोठी बहन से होशियारी चावी लागली.
कुठे?
असली.
तर आता सगळ्यांना राखी बांधून झालेली आहे, फक्त राजा दादा राहिला आहे, त्याला उद्या बांधू. आजचा व्लॉग मी इथे एंड करते. आता आम्ही राऊंड मारायला आलोय, राऊंड मारू, घरी जाऊ.
सो काय दोन शब्द?
दोन शब्द काहीच नाही.
काय?
असेच व्लॉग पाहत राहा, लाईक करा, सबस्क्राईब करा.
जोरात बोल जरा.
असेच व्लॉग पाहत राहा, लाईक करा, सबस्क्राईब करा आणि असंच भरभरून प्रेम द्या वेदिकाच्या चॅनलला. Thank you.
Bye.